हाय, हॅलो, नमस्ते सर्व ताईंना गोड नमस्कार. नव्या दिवसाची नवीन सुरुवात. मी Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत करत आहे. आणि पाहू शकता इथे पक्ष्यांचा चिवचिवाट. सकाळी उठल्यावरती अक्षरशः पक्ष्यांचा बाहेर अंगणामध्ये खूप चिवचिवाट चाललेला असतो, कारण काय बाहेर झाडं आहेत, त्याच्यामुळे छान वाटतं सकाळी उठल्यावरती. आणि अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर अंगणामध्ये आपण सडा टाकला होता, सारवण केलं होतं, त्याच्यावरती आपण रांगोळी काढलेली आहे सकाळी, पाहू शकता. आणि असं सारवणावरती रांगोळी काढली की छान वाटतं. आणि तसंच आज आखिदी असल्यामुळे किंवा अक्षय तृतीया असल्यामुळे असं शेणाने असं दरवाजाच्या दोन्ही साईडने काढलं जातं. त्याच्यावरती अक्षदा, डाळ आणि कापूस लावलं जातं, हळदी कुंकू असं लावलं जातं. दोन्ही साईडनी हे लावलं जातं अशा पद्धतीमध्ये शेणाने. आणि आपण स्वयंपाक करायचा आहे आणि तो आपण गॅसवरती करणार आहोत. तो एक अग्नी आहे, त्यामुळे त्याची देखील पूजा आपण केलेली आहे. हळदी कुंकू अक्षदा लावून स्वास्तिक काढलेला आहे. आणि आज पुरणपोळी करायची आहे आपल्याला, तर पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर कुकरला लावणार आहे डाळ, तांदूळ आणि वरण. तर अशा पद्धतीमध्ये आपण कुकर लावणार आहोत. तर सगळा स्वयंपाक काही इथे मी दाखवणार नाही आहे, कारण की सकाळची खूप गडबड असते. तर इथे आपण नैवेद्य केलेले आहेत आणि पाहू शकता इथे मस्तपैकी टम्म अशी फुगलेली पुरणपोळी आपण केलेली आहे. तर छानपैकी अशी तेलावरती खरपूस अशी भाजून घेतली की पुरणपोळी अगदी चवीला छान लागते. आणि ही पुरणपोळी आपण गुळवणीबरोबर खाणार आहोत. तर कोणी गुळवणीबरोबर खातं, कोणी दुधाबरोबर देखील खातं. मस्तपैकी तूप टाकायचं आणि मस्तपैकी पुरणपोळी छान लागते मग खायला. तर या पुरणपोळीबरोबर आपण कटाची आमटी केलेली आहे, भजी, कुरडई, पापडी देखील केलेली आहे आणि घरातील पूजा देखील केलेली आहे, पाहू शकता. तर इथे करा आणि केळी देखील आपण इथे पूजली आहे. तर इथे ताटामध्ये आपण गहू ठेवले आहेत आणि त्यावरती करा केळी ठेवलेली आहे आणि नागिनीच्या पानावरती खोबरं आणि सुपारी ठेवलेली आहे. तर धूपदीप, अगरबत्ती अशी लावलेली आहे आणि घरातील पूजा आणि अक्षय तृतीयेची पूजा आपण इथे केलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आज आपण अक्षय तृतीया ही साजरी केली आहे. आणि पूजा झाल्यानंतर जे पितर असतात त्यांना देखील आपण जेवू घातलेलं आहे, त्यांचं देखील जेवण झालेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण छानपैकी आज अक्षय तृतीया ही साजरी केली. आणि अंगणामध्ये भरपूर अशी फुलं उमलली होती, पाहू शकता. त्यामुळे जास्वंदीची फुले अशा देवाऱ्यामध्ये देखील खूप छान वाटतात.